हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. झालं का सर्वांचं जेवण? हॅलो हाय, कसे आहेत सर्व? झालं का सर्वांचं जेवण? बऱ्याच दिवसांपासून एक तारीख पासून मित्रांनो माझं यूट्यूब लाईव्हला मी येऊ शकलो नाही. तुम्हाला पण माहिती होतं की माझा काय प्रॉब्लेम झाला होता. माझ्या आय डीचा जो ईमेल I डीचा पासवर्ड जो असतो ना तो मी विसरलो होतो, त्याच्यामुळे मी माझं यूट्यूब ओपन होतच नव्हतं मित्रांनो. तर एक तारखेपासून आणि आजची पाच तारीख आहे, सॉरी सहा तारीख आहे, तर पाच दिवस झाले मित्रांनो की मी लाईव्ह नाही आलो. त्याचं हेच कारण होतं की खूप रिकवर केली मी I D, तेव्हा जाऊन माझं YouTube email I D password recover झाला मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेवण झालं का सर्वांचं? सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? जेवण झालं का तुमचं? बऱ्याच दिवसांपासून मी लाईव्हला नव्हतो मित्रांनो, त्याच्यामुळे माझं डोकं एकदम काम करत नव्हतं, कारण माझं यूट्यूब चालूच होत नव्हतं. आज बरेच प्रयत्न करून रिकवर I D झाली माझी ईमेलची, तर त्याच्यामुळे माझं यूट्यूब ओपन झालं. तर सर्वांना विनंती करतो की मी जे चूक केलेली आहे ना ती कोणी करू नये. मी जे चूक केली स मी जे चूक केली ना मित्रांनो ती चूक तुम्ही करू नका. जो कोणी यूट्यूबर असेल किंवा यूट्यूब चालवत असेल, कोणाचं जर चॅनल असेल तर मला तुम्ही हाय पाठवा पटापट. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो जी माझी याच्याने चूक झालेली आहे ती तुमच्या तुम्ही तुमच्याकडून चूक नाही झाली पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला एक सांगणार आहे. मगाशी पण एक व्हिडिओ केला मी, त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगितलेलं होतं की अशा अशा पद्धतीने मला असं असं झालेलं आणि मला खूप त्रास झाला त्या गोष्टीचा, तर तुम्हाला पण सांग सांगणार आहे. आणि यूट्यूब कोण चालवतोय म्हणजे तुम्ही यूट्यूब तुमचं यूट्यूब असेल आणि तुमचं चॅनल असेल ना तर तुम्ही नक्की मला मेसेज करा. आणि जेवण झालं का सर्वांचं?
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही लाईव्ह माझा कुठून बघत आहात. आणि मला गेल्या एक तारखेपासून मी लाईव्हला नाही आलो, कारण त्याला पण मला पण खूप माझ्या I D block झालेली पाच सहा दिवसांसाठी. मी काय झालं, माझी ईमेल I D मी विसरलो होतो मित्रांनो. तर मी काय केलं, ते मोबाईल फॉर्मेट केला, मोबाईल फॉर्मेट केला त्याच्यामुळे ना माझा जे मी काय पासवर्ड विसरलो होतो, रिकवर I D झालीच नव्हती मित्रांनो. तर त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला. तुम्हाला माझ्याच्याने जे चूक झालेली आहे ती तुमच्याकडून नाही झाली पाहिजे. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व, चालेत का जेवण सर्वांचे? पटापट कमेंट करा मला, लाईव्ह कुठून बघत आहात माझी, आणि कोण कोण कोणाकोणाचं चॅनल आहे ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनल आहे का तुमचं? सर्वांचं चॅनल असेल ना तर तुम्ही मला प्लीज मेसेज करा. माझ्याच्याने जे चूक घडली झाली आणि मी जे खूप प्रॉब्लेम झाला होता मित्रांनो, कारण माझी I D G open नसती झाली ना तर मी यूट्यूब माझं बंद झालं असतं. मी जे एवढी मेहनत केली यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकण्याची किंवा खूप मेहनत केली, मी एक दीड वर्ष झाले याच्यामध्येच आहे, तर तेव्हापासून मी खूप मेहनत करतो मित्रांनो. तर माझी मेहनत एकदम हे झाला असता, मेहनतचा एकदम म्हणतात ना कचरा झाला असता. पटापट कमेंट करा बरं मला, लाईव्ह कुठून बघत आहात. हाय सर्वांना, जेवण झालं का सर्वांचं? सर्दी पण झाली कारण गेल्या एक तारखेपासून मी जेवलो सुद्धा नाही, कारण आय डीच माझी बंद पडली होती मित्रांनो. त्याच्यामुळे मी ना जेवण पण माझं पूर्णपणे झालं नाही. आज मी पोट भरून जेवलो मित्रांनो, कारण माझी आज यूट्यूबची I D, माझे यूट्यूब चॅनल चालू झालंय, कारण ओपन होतच नव्हतं. मी बऱ्याच दिवसांपासून एक तारखेपासून मोबाईल फॉर्मेट केला तेव्हापासून मी ना दररोज मी ट्राय करतो रिकवर I D. Me email जो असतो ना टाकायचा, तो मी मित्रांनो टाकलाच नाही, त्याच्यामुळे माझी I D एकदम ब्लॉक झाली होती, म्हणजे बंदच पडली होती, ब्लॉक नाही म्हटले जात, बंदच पडली होती. आज माझी I D open झाली, त्याच्यामुळे मी यूट्यूबला लाईव्ह आलो तुमच्या समोर दिसत आहे. मी जे चूक केली ते तुम्ही करू नका मित्रांनो. हाय सर्वांना, पटापट कमेंट करा बरं, जेवण झालं का तुमचं? लाईव्ह कुठून बघत आहात तुम्ही माझी, कमेंट करून सांगा मित्रांनो मला, जेवण झालं का तुमचं?
सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? आणि अं, तुम्हाला तेच सांगतोय की तुम्ही जे मी चूक भूल केली ना ते तुम्ही करू नका. युट्यूबला कधीही तुमची हाय राहुल, राहुल दादा हाय, कशा आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे राहुल दादा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. राहुल दादा कुठून आहात तुम्ही? लाईव्ह कुठून बघताय माझी? कमेंट करा ना मला, कमेंट करून सांगा माझी लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात. बऱ्याच दिवसांपासून मी लाईव्हला आलो नाही, एक तारखेपासून. तर माझे जे ओळखीचे जे सबस्क्रायबर होते नेहमी माझ्या लाईव्हला यायचे माझे फ्रेंड लोक, ते खूप कमी झालेत आता. कारण माझा जो टायमिंग असायचा दररोजचा दहा वाजताचा, त्या टायमिंगला आता माझे जे मित्र आहेत जे दररोज मला लाईव्ह बघायचे ते आता लाईव्हला आलेत की नाही ते पण माहित नाही. कारण कोणी कमेंट, ते लोक जर आलात आलेत माझ्या लाईव्हला तर ते नक्की कमेंट करतात. मित्रांनो तुमचं जर युट्यूब असेल, तुमचं जर चॅनल असेल तर नक्की मला कमेंट करा मित्रांनो. युट्यूब वरून सुनील भाऊ हाय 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 सुनील दादा, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? राहुल दादा हो तुमचं झालं का? हो राहुल दादा माझं झालं जेवण. कुठून आहात राहुल दादा तुम्ही? लाईव्ह कुठून बघताय माझी? अच्छा पुण्यामधून बघताय तुम्ही. काय करता पुण्यामध्ये राहुल दादा? पुण्यामध्ये काय करता तुम्ही? पटापट माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. जो कोणी चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कोणाचं युट्यूब आहे, कोण युट्यूब चालू म्हणजे चॅनल आहे, कोणाकोणाचं चॅनल आहे मित्रांनो, त्यांनी मला प्लीज कमेंट करून सांगा. कारण माझ्याकडून जे चूक झालेली आहे ना ते तुमच्याकडून नाही झाली पाहिजे. आज मी पाच दिवसानंतर मित्र हो लाईव्हला आलो. एक आलो सात वाजता, एक आलो आता दहा सव्वा दहा वाजता. तर मित्रांनो तुमच्याकडून माझ्याकडून जे चुका झाल्यात ना ते तुमच्याकडून नाही झाल्या पाहिजेत. त्यासाठी तुम्ही जर युट्यूबवर असाल, तुम्ही जर चॅनल असाल तुमचं, तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही. कमेंट करा मित्रांनो, सांगा तुमचं चॅनल आहे का.
हाय, सर्वांचं स्वागत आहे चॅनलमध्ये. जो ज्याचं जो कोणी यूट्यूब चॅनल वापरत असेल म्हणजे चालवत असेल त्यांनी मला कमेंट करा बरं, पटापट कमेंट करा, कारण माझ्याकडून एक मोठी चूक झालेली हो झाली होती मित्रांनो, तुमच्याकडून ती झाली नाही पाहिजे. कारण यूट्यूब मला ना गेल्या पाच दिवसांपासून माझं यूट्यूब चॅनल बंदच होतो, ओपनच होत नो ओपनच होत नव्हतं. कारण माझी जी ईमेल I D आहे, जे मी ईमेल I डीचा पासवर्ड विसरलो होतो आणि त्याच्यामुळे मला ना रिकवर I D जे रिकवर असतो ना ओ टी पीसाठी येतो, ते रिकवर ईमेल माझ्याकडे नव्हता मी टाकलेला. तर तुम्हा लोकांना एकच विनंती करतो की तुम्ही जर यूट्यूब चालवत असाल, तुम्ही त्याच्या रिकवर I D म्हणजे तुम्ही ईमेलमध्ये जावा, सिक्युरिटीमध्ये सिक्युरिटीमध्ये गेल्यानंतर तिथे ऑप्शन येतो टू व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा नंबर टाका, दुसरा दुसरा नंबर असेल तर, आणि तुमच्या घरामध्ये जो कोणी तुमची मैत्री भाऊ बहीण किंवा भा दादा किंवा पप्पा याचे जर तुमचं ईमेल I D असेल तर त्याच्यामध्ये रिकवर I D तुम्ही सेट करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून जर कदाचित तुमचा मोबाईल जर कुठे चोरीला गेला आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला जर एखाद्या वेळेस तुम्ही जर पासवर्ड विसरलात किंवा ईमेल I D विसरलात ना, तर तुम्ही तिथून रिकवर करू शकता. त्यांच्या आय डीवर त्यांच्या ईमेलवरती तुमचा ओ टी पी येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्या घरात जर ईमेल I D असेल प्रत्येकाची किंवा त्यांच्याकडे जर एखादा मोबाईल असेल तर तुमची जे यूट्यूब चालवत असाल त्यांच्यासाठी आहे, जो यूट्यूब चॅनल असेल त्यांचं, त्यांच्यासाठी सांगतोय मी की तुमचं जे चॅनल या मोबाईलमध्ये, जसं माझ्या या मोबाईलमध्ये आहे माझं channel open email I D टाकून, तर मी माझ्या मिसेसचा पण टाकतो, कारण कदाचित जर मी इथला जर काही प्रॉब्लेम झाला तर तिकडून मी ते रिकवर करू शकतो मित्रांनो. हीच माझ्याकडून मोठी चूक झाली होती. माझ्या मिसेसच्या मोबाईलमध्ये पण मी ईमेल I D टाकून ठेवलं होतं, पण मी काय केलं, तिचा मोबाईल तिच्या मोबाईलमधून मी ते काढून टाकलं ईमेल I D, माझी ईमेल जे होते लॉग लॉग आउट करून टाकलं. त्याच्यानंतर मी म्हटलं की आता चला, माझ्या मोबाईलमध्ये खूप कामाचे फोटो किंवा व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे मग मी काय करतो ते डिलीट केलेत. मग मला असं वाटलं की चला आता डिलीट करण्यापेक्षा मोबाईल फॉर्मेटच करून टाकतो. तर मित्रांनो मी मोबाईल फॉर्मेट केला, तिच्या तिच्या मोबाईलमधून पण लॉग आउट करून टाकलं आणि त्याच्यानंतर मी याच्यामधून पण मोबाईल फॉर्मेट केला. तर मित्रांनो मला खूप त्रास झाला, कारण गेल्या एक तारखेपासून आजचा सहावा दिवस आहे मित्रांनो, हा पण संपत आला, रात्र झाली, या दिवसापर्यंत माझा I D एकदम बंद पडली होती, त्याच्यामुळे मी लाईव्हला येऊ नाही शकलो. निलेश दादा कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. जेवण झालं का तुमचं निलेश दादा?
मी तुमची लाईव्ह विद्याताईच्या I D मध्ये बघायचो लाईव्हला, त्याच्यानंतर कीर्तीताईच्या बघायचो दादा, आणि त्याच्यानंतर काय ते काय नाव आहे तिचं, ते काय नाव नाही आहे, अं, त्यांच्या I D मध्ये तुम्हाला बघायचो. कारण माझी I D बंद पडली होती दादा, कारण मी ईमेल I D विसरलो होतो, ईमेल I D नाही पासवर्ड विसरलो होतो, त्याच्यामुळे मला रिकव्हर करायला खूप वेळ लागला. आज माझे चार तारखेपासून, एक तारखेपासून तर आज माझी माझी लाईव्ह किती वाजता हो दादा, किती वाजता आहे तुमची लाईव्ह निलेश दादा? निलेश दादा तुमची लाईव्ह किती वाजता आहे? माझं माझं चॅनल कुठचं? माझी लाईव्ह. अच्छा अच्छा, तुमचं चॅनल आहे का निलेश दादा? आणि सर्व जो कोणी माझ्या चॅनल मध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुमचं जेवण झालं का आणि तुम्ही लाईव्ह कुठून बघताय ते पण कमेंट करून सांगा मला. निलेश दादा काय म्हणताय तुम्ही? नाही आहे. अच्छा अच्छा, खोला की मग. कीर्तिताईचे तुम्ही कोण लागताय दादा? निलेश दादा पटापट मित्रांनो कमेंट करा मला. कोणा कोण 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 युट्यूब चॅनल चालवतोय, कोणा कोणा कोणाचं चॅनल आहे ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मला. जेवण झालं का सर्वांचं? कुठे गेलेत सर्व? पटापट आमचे अशोक कदम साहेब, अजून श्रीकांत दादा, अजिंक्य दादा, हे लोक गेलेत कुठे? माझे माझे रेग्युलर येणारे ते लाईव्हला होते, कारण एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत आजचा सहावा दिवस आहे. तर काय झालं, असा काही प्रॉब्लेम झाला माझ्या I D मध्ये, त्याच्यामुळे मी लाईव्हला नाही येऊ शकलो. आज आज माझी I D open झाली, त्याच्यामध्ये मी सात वाजता लाईव्ह घेतलेली, त्याच्यानंतर दहा वाजता. आता रेग्युलर प्रमाणे जे माझा टायमिंग आहे दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता आणि रात्री दहा वाजता, या तीन टायमाला मी नेहमी लाईव्हला येत राहणार.
निलेश दादा आत का लाईव्ह मध्ये कुठे गेलात? सर्वांनी पटापट कमेंट करा बरं, मला सांगा बरं तुमचं जेवण झालं का आणि लाईव्ह कुठून बघताय ते पण कमेंट करून सांगा. कारण बऱ्याच दिवसांपासून मी ना आता माझी लाईव्ह नाही घेतली, मी थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे. तर पटापट नवीन जो कोणी माझ्या चॅनलमध्ये असणार त्यांनी माझ्या चॅनलला कम सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि कमेंट करा बरं पटापट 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 कमेंट करा मला. मित्रांनो कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघत आहात तर. आणि जेवण झालेत का तुमचे? सर्वांचे जेवण झाले का? आणि कोणाचं युट्यूब चॅनल आहे ते पण कमेंट करून सांगा मला, कारण माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती, ती चूक तुमच्याकडून नाही झाली पाहिजे. त्यासाठी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मी सांगितली पण आहे, पण ज्याचं चॅनल असेल त्यांनी मला कमेंट करून हाय पाठवा. सर्वांचं जेवण झालं का कमेंट करा, कारण जे माझे जुने जे मित्र होते युट्यूब वरती नेहमी माझ्या लाईव्हला यायचे, पण ते पण कमी झालेत, कारण त्यांना असं त्यांना माहीतच नाही आहे की माझी रिकवर I D झाली म्हणून, कारण अचानकच झालं ते असं, तर त्याच्यामुळे ना मी लाईव्हला येऊच शकलो नाही आणि पण सांगायला पण टाइम नाही भेटला. पटापट कमेंट करा बरं मित्रांनो, कमेंट करा पटापट. सर्वांचं जेवण झालं का? जेवण झालं का सर्वांचं? कसे आहेत सर्व?
सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, पटापट लाईक करा. मित्रांनो, लाईव्ह ला आलात पटापट कमेंट करा मला आणि लाईक करा. चॅनल मध्ये नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालेत का सर्वांचे? पटापट कमेंट करा बरं. लाईव्ह कुठून बघत आहात? हॅलो, हाय. जो कोणी माझ्या चॅनल मध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पटापट मित्रांनो कमेंट करा.
हाय सर्वांना, झालेत का सर्वांचे जेवण?